ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीमध्ये नागरिकांची मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी उल्हासनगर जवळील मारळ गावातील प्रीती हायस्कूलच्या प्राथमिक येथील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून मतदान जनजागृती केली आहे. गावातील सर्व मतदारांनी मतदानाच्या दिवशी मतदान करण्याचं आवाहन विद्यार्थ्यांनी यावेळी केलंय. यावेळी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, वोट द्यायला जायचे आहे, आपले कर्तव्य बजावायचे आहे. वृद्ध किंवा तरुण सर्वजण करा मतदान, आपले मत आपले भविष्य, मी भारताचं भविष्य आहे, मी आता मतदार आहे, करा आपल्या मताचे दान, हीच आहे लोकशाहीची शान, अशा घोषणा देऊन विद्यार्थ्यांनी जनजागृती केली आहे. शालेय शिक्षक प्रवीण खरात, कांचन गावंडे, सुनंदा तांबे, साक्षी माळी, कविता धुमाळ आणि नंदा भोईर यांच्या नेतृत्वाखाली ही प्रभात फेरी काढण्यात आली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.